नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता ही ऐश्वर्या सगळ्यांना सांगत असते की फायनली आता आपण वोटिंग करूया की सावलीने त्या जॉबसाठी जायचं आहे की नाही जायचं आहे. तर मग ज्यांना असं वाटतं की तिने जाऊ नये त्यांनी हात वरती करा. आता राजकुमार हात वरती करतो, तिलोत्तमा सुद्धा हात वरती करते आणि ऐश्वर्या ऐश्वर्या म्हणते, नील तुला वेगळं सांगायला लागणार आहे का, तुला आठवत नाहीये का मॉम काय म्हणाला मगाशी? एवढ्यात नील आता जबरदस्तीने हात वरती करतो. आता चार मतं झालेली असतात सावलीने त्या काल कार्यक्रमासाठी जाऊ नये याच्यासाठी. आता ऐश्वर्या म्हणते की चला आता तिने त्या का जॉबसाठी जावं अशी ज्यांची इच्छा असेल त्यांनी हातवरती करा. आता चंद्रकांत हातवरती करतो, सोहमही हातवरती करतो, त्याचबरोबर अमृताही करते आणि बबलू सुद्धा हातवरती करतो. तेवढ्यात ऐश्वर्या बबलूचा खूप मोठा अपमान करते आणि म्हणते, बबलू एक मिनिट थांब, तू या घरचा मेंबर नाही आहेस, म्हणजे मला मान्य आहे तू इथे राहतो, इथेच पडून असतो, इथेच खातो, वावरतो दिवसभर, पण म्हणजे या डिसिजनमध्ये तुझा सहभाग मला एक्सपेक्टेड नाहीये. तेवढ्यात चंद्रकांत म्हणतो, ऐश्वर्या थांब जरा, बबलू जरी मेहेंदळे कुटुंबाचा मेंबर म्हणजे मुलगा नसला तरी सुद्धा मला माझ्या मुलासारखाच आहे. जरी त्याचं आडनाव मेहेंदळे नसलं ना तरी सुद्धा या कुटुंबाचा तो एक कुटुंब सदस्य आहे आणि भाग आहे. आणि तिलोत्तमा तुलाही असंच वाटतंय का ऐश्वर्यासारखं? तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते, नाही नाही ऐश्वर्या, या मुलीसाठी ना तू बबलूला आपल्या घरापासून वेगळं करू नको, तो या घरचाच आहे आणि मला माझ्या मुलासारखा आहे. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, पण मॉम आता सगळी सारखी मतं झाली आहे, या सावलीने बाहेर जॉबसाठी जायचं की नाही याच्यासाठी सारखी मतं पडल्यानंतर आपण कसं ठरवणार आहोत? तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते, सारंगचं मत बाकी आहे अजून, तो जे सांगेल ना तेच होणार आहे, त्यामुळे त्याला फोन कर. तेवढ्यात सारंग तिथे आलेला असतो. तिलोत्तमा म्हणते, थांब, आला बघ सारंग, आणि मला माहिती माझा मुलगा माझ्या शब्दाच्या बाहेर नाहीये, माझं जे मत असेल ना तेच त्याचं मत असणार आहे. तेवढ्यात सारंग आतमध्ये येतो. ऐश्वर्या म्हणते, बरं झालं सारंग तू आलास, आता ह्या मुलीने त्या फालतू जॉबसाठी बाहेर जायचं आहे की नाही हे तुझ्या मतावर अवलंबून असणार आहे, तू काय सांगतोस, तुझं मत काय आहे याच्यावरती फायनल डिसिजन घेता येणार आहे, त्यामुळे आता तू काय आहे ते सांग. इकडे सावली मनातल्या मनात आपल्या विठ्ठलाला प्रार्थना करत असते आणि म्हणत असते की विठुराया, तुझ्या समोरच मी भैरवी माईंना शब्द दिला होता आणि आता तो शब्द मोडण्याचं पातक माझ्यावरती येऊ देऊ नको, सारंग सरांना माझ्या बाजूनेच निर्णय घेऊ दे, अशी ती प्रार्थना करत असते. सारंग आता सावलीकडे बघत असतो. इकडे तारा भैरवीला म्हणत असते की मम्मा मला नाही वाटत आता शो वगैरे होतील किंवा काही होईल आता कार्यक्रम, कारण सावली आता येणारच नाहीये माझ्याबरोबर. तू ऐकलंस ना, तिलोत्तमा आंटी सरळ नाही म्हणाल्या. त्यावर भैरवी म्हणते, तू तुझ्या मम्माला ओळखत नाही का तारा? अगं मी मुद्दाम तिलोत्तमावर हा डिसिजन सोपवला, कारण मला माहिती की सावली तिचा शब्द मोडणार नाही आणि तिलोत्तमा नाही म्हणते, म्हणजे सावलीला जर घराबाहेर पडायचं असेल तर तिलोत्तमाच्या विरोधात जाऊन तिला घराबाहेर पडावं लागेल आणि याच्यामध्ये काय होईल तर तिलोत्तमाचा तिच्यावरचा अजून राग वाढेल आणि घर घरच्यांच्या नजरेतून सावली उतरून जाईल आणि मग तिची रवानगी तिच्या माहेरी होईल. हेच तर मला हवंय ना, एकाच दगडात मी दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ती आता मनातल्या मनात म्हणते की तिलोत्तमाला ठोस कारण हवं होतं ना सावलीची रवानगी तिच्या माहेरी करण्यासाठी, तर मग आता ते मीच निर्माण करून देणार. मग एकदा की सावली तिच्या माहेरी परत आली, तिच्या परत जुन्या घरी, की मग ती भैरवीच्या ताब्यात येणार परत एकदा. असं बोलून ती ताराला म्हणते, चल गाडीमध्ये बस आणि तू जास्त टेन्शन घेऊ नको, तुझी मम्मा आहे ना, माझ्यावरती विश्वास आहे ना तुझा, चल मग आता. इकडे तिलोत्तमा म्हणते, सारंग सांग ना तुझा निर्णय काय असणार आहे, म्हणजे मला माहितीच आहे तू माझ्या शब्दाबाहेर नाहीये आणि माझ्या विरोधात जाणारच नाही तू, त्यामुळे माझा निर्णय तो तुझा निर्णय असणार आहे. तर मग आता फायनल डिसिजन झालेला आहे असं म्हणूयात का आपण? तेवढ्यात सारंग म्हणतो, थांब एक मिनिट थांब आई, आणि तुझ्या विरोध विरोधात जाण्याचा प्रश्नच नाहीये. आणि एकदा ऐश्वर्या तू काय म्हणतेस त्याचा विचार करायला हवा. म्हणजे बघ ना, तू त्या कामाला फालतू काम म्हणते, असं का म्हणतेस? मुळात कुठलंही काम हे फालतू नसतं, छोटं किंवा मोठं नसतं. या निसर्गाने किंवा देवाने ते ठरवलेलं नाहीये, मग तू ठरवणारी कोण आहेस? मुळात आपण माणसंच ठरवतो की कुठलं काम छोटं आहे आणि कुठलं मोठं आहे. म्हणजे बघ ना, आपल्या कंपनीमध्ये काम करणारी जी लोकं असतात, जी प्रॉडक्ट बनवतात, ती सुद्धा तेवढीच महत्त्वाची असतात. मग ती लोकं छोटं काम करतात असं म्हणायचं का आपण? किंवा जी लोकं आपलं प्रॉडक्ट विकतात ती सुद्धा खूप महत्त्वाची आहे, मग ती लोकं पण लहान काम करतात का? असं नाहीये. मुळात जर त्यांनी ते काम केलंच नाही तर आपल्या कंपनीला प्रॉफिट होणारच नाही, आपला बिझनेस होणारच नाही. त्यामुळे त्या लोकांची कामं छोटं म्हणण्याचा आपल्याला काही अधिकार नाहीये. आणि या जगात कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं, ही गोष्ट लक्षात घ्या आधी. सारंग म्हणतो, आपल्या हातात सोन्याचा चमचा आहे, म्हणजे जो व्यक्ती हाताने खातोय तो लहान असा अर्थ म्हणायचा आहे का तुला? आणि हो, तू सुद्धा पार्लरचा बिझनेस करतेस ना, मग काही लोकांना हा बिझनेस सुद्धा छोटा वाटतो, फालतू वाटतो, मग काय करायचं त्यांचं? आणि हो, रूपम कॉस्मेटिक्सची मालकीन आणि मेहेंदळे कुटुंबाची सून हा असा पार्लरचा बिझनेस करते, हे असं कोणाला ऐकलं तर कसं वाटेल? मग तुला त्या बिझनेस वरून काढून टाकायला हवं का आम्ही? सांग ना, तूच उत्तर दे आता याचं. ऐश्वर्या म्हणते, सारंग तू ह्या मुलीसोबत माझी बरोबरी करतोय आणि कंपॅरिझन करतोय. तेवढ्यात सारंग म्हणतो, मी कुणाचीही कोणाशी बरोबरी नाही करत आहे किंवा कोणालाही कमी लेखत नाहीये, मी फक्त माणूस म्हणून माणसाच्या हक्काचं बोलतोय. तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते, बास झाला वाद, किती वाद करणार आहात तुम्ही? तुझा काय निर्णय आहे सारंग ते सांग. सारंग म्हणतो, आई माझा हाच निर्णय असणार आहे. जर सावलीला बाहेर जाण्याची इच्छा असेल, काम करण्याची इच्छा असेल तर ते तिने मन मोकळेपणाने करावं असंच मला वाटतं. त्याचा हा निर्णय ऐकून तिलोत्तमाला आता खूप मोठा धक्का बसतो. सावली मात्र खूप खुश झालेली असते. सारंग म्हणतो की सावलीच्या निर्णयाचं निर्णयाला आपण सन्मान करायला हवा, तिची इच्छा आहे ना, मग ती जाईल बाहेर काम करायला. तिलोत्तमा आता एकदम ताडकन उठून उभी राहते आणि म्हणते, झालं, निर्णय झालाय ना, आता मी जाऊ शकते का? आणि ती रागारागात तिथून निघून जाते. सगळेजण आता निघून गेलेले असतात.
सावली मनातल्या मनात म्हणत असते की सारंग सर, तुमच्यामुळे आज मला माझा शब्द जपता आला. आणि ती आता जाते आणि विठ्ठलाच्या पाया पडते आणि म्हणते, विठ्ठला तुझी किमया खूप भारी आहे, तुझे खेळ ना मला कधीच कळत नाही, पण तुझ्यावरचा माझा विश्वास हा अटळ आहे. पण कधी कधी मला भीती वाटते रे, कारण मी पण माणूस आहे की नाही. तू मला एवढं सगळं दिलंयस, तुझ्या सावलीला प्रत्येक गोष्ट तू देतोस. आता अजून एक मागणं आहे, सारंग सरांना नेहमी सुखरूप राहू दे, त्यांच्यावर कधीच कुठलं संकट येऊ येऊ देऊ नको. आणि ती विठ्ठलाच्या पाया पडत असते. तेवढ्यात तिथे मागे सारंग उभा असतो आणि सावली त्याच्याकडे बघते. सारंग म्हणतो, सावली मी तुला इथे हेच सांगायला आलोय की तुला जर जा जावंसं वाटत असेल बाहेर तर तू जा, घरात जे घडलं त्याचा जास्त विचार करू नको. आणि असं बोलून तो निघून जात असतो. तेवढ्यात सावली म्हणते, Sarang sir thank you. Sarang आता म्हणतो ठीक आहे आणि तो निघून जातो. तिलोत्तमा इकडे खूप संतापलेली असते. तेवढ्यात तिथे सारंग येतो. सारंग म्हणतो, आई का रागवलीस तू माझ्यावरती आणि का चिडचिड करते, बोल ना माझ्याशी काय झालंय, मी सावलीची बाजू घेतली म्हणून का? त्यावर तिलोत्तमा म्हणते, काय बोलू, तुला अपेक्षित आहे, तुला जे आवडत असेल ते उत्तर देऊ का तुला? तेवढ्यात सारंग म्हणतो, असं का बोलतेस आई, सांग ना तू. तेवढ्यात आता तिलोत्तमा खूप भडकलेली असते आणि ती म्हणते, काय बोलू सारंग, सांग ना तू मला. आता सारंग म्हणतो, आई तूच मला शिकवलं आहेस ना की माणसाने नेहमी कधीही इमोशनली निर्णय घ्यायचे नसतात, स्वतःची सतसत विवेकबुद्धी वापरून निर्णय घ्यायचे असतात. मीही तेच केलं. एखाद्याचं व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेणं हे सगळ्यात मोठं पाप आहे. मेंदळेंच्या घरामध्ये असं कधीच झालेलं नाहीये. मग आपण तिला तिच्या मर्जीनुसार काम करू देत नाही याचा अर्थ काय आहे? आपण सुद्धा तिचं व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून नाही घेत आहोत का? सांग ना मला. तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते, तुला कळत नाहीये का सारंग, त्या मुलीमुळे आपल्यामध्ये फूट पडते आहे, आपल्या दोघांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतोय आणि फक्त त्या मुलीमुळे हे सगळं काही होतंय. तू तिची का बाजू घेतोयस, तुला कळत नाहीये का? तुझ्यामुळे माझा पराभव होतोय ते. त्यावर आता सारंग म्हणतो, आई तू असं का बोलतेस, तुझा आणि पराभव आणि तेही माझ्यामुळे, असं कधी होईल का गं, तू सांग ना मला, हे अजिबात शक्यच नाही आई. आणि तरीही तुला असं वाटत असेल ना की मी हे सगळं करून कुठेतरी चूक केलेली आहे, तर तू वाटेल ती शिक्षा मला दे, मी भोगायला तयार आहे. त्यांचं हे बोलणं आता सोहम आणि बबलू बाहेरून ऐकत असतात. सारंग म्हणतो, आई तुला असं वाटतंय का की मुद्दाम मी सावलीची बाजू घेतोय असं? पण तसं काहीही नाही आई, तू मला चांगलं ओळखते, मी कुठलाही निर्णय घेईल तर विचार करूनच घेईल. आणि जेव्हा मी सावलीच्या घरी गेलो तेव्हा सगळ्या गोष्टी मला क्लिअर झाल्या. तिथे गेल्यानंतर कळलं की ही माणसं किती चांगली आहेत ती, आणि ते आपल्यासोबत असं वाईट वागूच शकत नाही. आणि मला कळलं तेव्हा की सावलीसुद्धा किती चांगली मुलगी आहे आणि अशा मुलीवरती आपल्या घरामध्ये अन्याय होतो आहे. आणि म्हणूनच मला ते जाणवलं आणि मला कुठेतरी अजूनही वाटतं की सावलीला आपल्या घरात चार सुखाचे क्षण मिळावे आणि ते मिळू दे. इनफॅक्ट आपण तर तिची माफी मागायला हवी. तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते, काय आता हे जरा अति होतं या सारंग, मी तिची माफी मागणार? मी अजिबात तिची माफी मागणार नाहीये, तुला मागायची असेल तर तू माग. आता सारंग काय बोलणार, तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते की तू येऊ शकतो, आत्ताच्या आत्ता इथून जायचंय तू. आणि आता सारंग त्याच्या रूममध्ये गेलेला असतो.
आता सोहम आणि बबलू हे सारंगच्या रूममध्ये आलेले असतात आणि म्हणत असतात की दादा, तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. आम्हाला असं वाटतंय की सावली वहिनीवरती आपल्या घरात खूप अन्याय होतोय. ती ऐश्वर्या वहिनी बघ ना तिच्यासोबत कशी वागते. आज तर तिने संपूर्ण घराला सावलीकडून फरशी फरशी पुसायला लावली आणि हो, ती स्वतःच्या हाताने पूर्ण लादी पुसली रे सावलीने. आणि तिला किती वाईट वाटत असेल तू विचार कर ना. आणि आम्हाला काय वाटतं, तू खरंच जाऊन ना वहिनीला सॉरी बोलावं. म्हणजे आम्ही गेलो असतो सॉरी बोलायला, पण आमच्या सॉरीला एवढं महत्त्व नाही आहे. तू जर बोलला ना तर तुला खरंच खूप बरं वाटेल. आज जे काही घडलं ना ते भैरवीजी आल्यानंतर घडलं आणि तू जेव्हा आला तिची बाजू घेतली तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद हा बघण्यासारखा होता. असं वाटत होतं ना तिच्या जखमेवर कोणीतरी मलम लावलं आणि तिला खरंच खूप छान वाटत होतं. आता तू तिला जाऊन सॉरी म्हणावं असं आम्हाला वाटतंय. आणि आता सारंग हा सावलीच्या रूममध्ये आलेला असतो. तिचे पाय खूप दुखत असतात कारण तिने दिवसभर काम केलेलं असतं आणि तिच्या पायाला ती आता तेल लावत असते. तेवढ्यात सारंग तिच्यासाठी मलम घेऊन आलेला असतो आणि तो म्हणतो, सावली हे घे, ही क्रीम लाव, तुला बरं वाटेल, पाय दुखताय ना खूप. सावली ती क्रीम घेते आणि पायाला लावायला लागते. सारंग म्हणतो आणखीन एक. सावली म्हणते काय? सारंग म्हणतो काय नाही, माझं माझंच. आणि तो काहीच बोलत नाही आणि तिथून पाणी पिऊन निघून जातो. मात्र सावलीला कळलेलं असतं की सारंगला नक्कीच काहीतरी बोलायचं होतं. ती आता सारंगच्या अशा वागण्यामुळे खूप सुखावून गेलेली असते, तिला खूप छान वाटत असतं. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.